15-15 वर्ष काम केलेलं आहे आणि करतायत. अनेक जण गेल्या 1-2 वर्षात लागलेले आहेत. या पोस्ट खात्याचं सर्व काम, जवळजवळ 70% काम हे प्रत्यक्ष तुमच्या खांद्यावरतीच आहे. तुम्हाला कायम कामगाराचा दर्जा नाही, तुम्हाला गुलामासारखी वागणूक आहे. या सगळ्या विरोधामध्ये आपण युनियननी प्रॉव्हिडंट फंड कार्यालय, ESI कार्यालय, सेंट्रल लेबर कमिशनर यांच्याकडे रीतसर तक्रारी केल्या. आपल्या तक्रारीमध्ये दखल घेण्यायोग्य मुद्दा आढळल्यामुळेच प्रॉव्हिडंट फंड कमिशनरनी, आपण नाही, प्रॉव्हिडंट फंड कमिशनरनी यांच्या विरुद्ध केस लावली. साहेब, तुमच्यासाठी मुद्दाम सांगतो, केसमध्ये तक्रारदार आम्ही नाहीये, प्रॉव्हिडंट फंडचा एन्फोर्समेंट ऑफिसर आहे. आम्ही फक्त FIR केल्यासारखं केले, बाबा आमच्यावरती अन्याय होतोय, काहीतरी करा. त्यांनी तपासणी केली इथे येऊन, आमच्या तक्रारीत दखल घेण्यायोग्य त्यांना सर्व गोष्टी आढळल्या. त्यामुळं त्यांनी स्वतः केस दाखल केली यांच्यावरती. त्याला 7A ची केस असं म्हणतात. त्या केसचा निकाल आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. पहिल्या ह्याच्यामध्ये 346 किंवा असे आमचे कामगार हे आढळलेले आहेत, अजूनही आहेत विविध इतर शहरांमध्ये. आता हे जे कामगार आहेत यांचा जो प्रॉव्हिडंट फंड यांनी बुडवला त्याच्या वसुलीची ऑर्डर यांच्याकडे आहे. ती काही कोटींमध्ये येणार आहे, लक्षात घ्या. ती ऑर्डर 17 तारखेला हातात येईल. त्याच्यामुळे धास्तावलेल्या या व्यवस्थापनाने यांना कामावरून काढून टाकून नवीन कामगार भरती करण्याच्या योजना केलेल्या आहेत. ते असं करतील अशी शक्यता वाटल्यामुळे आम्ही 5 मार्चला त्यांनी असं करू नये याच्यासाठी PF एक सांगितलं, त्यांनी असं करण्याची शक्यता आहे. PF कमिशनरनी त्याच्या ऑर्डरमध्ये सही शिक्क्याने लिहिलेलं आहे की हे जे तक्रारदार आहेत या तक्रारांवरती दडपील असं कुठचंही कर्तव्य, असं कुठलंही काम नाही करायचं नाही, त्यांच्यावरती किंवा दबाव टाकण्याचं काम तुम्ही करायचं नाही असं लेखी दिलेलं आहे. हे लोक त्याच्यावर नाही, त्यांना 5,000 रुपये दंड झाले, हातापाया पडून त्यांनी माफ करून घेतला. इतके हे कार्यक्षम अधिकारी आहेत, त्यांना कुठे माहिती नाही आणि केवळ कामावर दहशत आणि प्रॉव्हिडंट फंड कमिशनरकडे जी केस चालू आहे त्या केसमधून या कामगारांनी बाहेर पडावं किंवा पडता येईल या भ्रमामधून त्यांनी हा पद्धतीचा प्रकार सुरू केलेला आहे. परंतु त्या मूर्खांना माहिती नाहीये की तक्रार जर आम्ही नाही पडत तक्रारदार स्वतः प्रॉव्हिडंट फंडचा एन्फोर्समेंट ऑफिसर आहे. अहो, हे म्हणजे आलं की मी पोलिसांकडे तक्रार केली किंवा माझ्या घरात चोरी होते, रस्त्यावर एक मनुष्य चाकू घेऊन फिरतोय, मी तक्रार केली, पोलिसांनी तपास केला, त्याला 5 दिवशी पकडला, दाखल केला. केस कोणाची होती? स्टेट ऑफ महाराष्ट्र विरुद्ध तो कोण आरोपी असेल तो. मी कोण साक्षीदार आहे? तर हे नालायक लोक असं समजतायत, तक्रारदारांवर जर म्हणजे आम्ही तक्रार आहोत असं समजून आमच्यावर जर केली तरी प्रॉव्हिडंट फंडची केस संपेल, अशा मूर्ख भ्रमात हे लोक आहेत. परंतु यांनी असं अजिबात राहू नये. तुमच्यापैकी कोणीच या तक्रारदार म्हणून नाहीये, तुम्ही खबर दिलेली आहे फक्त. आमच्यावर आणतोय, आमच्यावरती अन्याय होते, तुम्ही खबर दिली. तुम्ही पोलिसांना जशी खबर दिली जाते तशी फक्त खबर दिलेली आहे, तुम्ही साक्षीदार, म्हणजे युनियन साक्षीदार आहे. व्यक्ती तुम्ही साक्षीदार होऊ शकत नाही, पण युनियन साक्षीदार आहे. तेव्हा हा 17 तारखेला जो निकाल आहे, हा निकाल त्यांच्या अंजन नाही बुटारा ठरणार आहे. आणि अख्ख्या भारतामध्ये अशा प्रकारचा निकाल आपण पहिल्यांदाच घेतो आहोत. आता अशी अपेक्षा आहे, तो निकाल अजून लागायचा आहे. मी काय ते काय लिहितील हे मी सांगू शकत नाही, परंतु शक्यता अशी आहे की सगळ्या गोष्टी आपल्या बाजूने, शक्यता अशी आहे की निकाल आपल्या बाजूने लागेल, अशी अर्थात मला आशा आहे. मी काही गॅरंटी घेऊ शकत नाही त्याची. तर असताना या इथल्या ज्या तुमच्या दळवी मॅडम आहेत, यांनी ज्या प्रकारे दहशत माजलेली आहे, उत्पात केलेला आहे आणि याच्यापुढे करण्याची शक्यता, नवीन भरती सुरू केलेली आहे असं मला समजलं. भरतीची काहीतरी जाहीर केलेली आहे असंही समजलं. हे चक्क चिथावणी आहे. मी आपल्याला खात्याला मुद्दाम सांगतो, तरुण मुलं आहेत, तुम्ही बघताय, काहींनी 10 वर्ष, 12 वर्ष, 15 वर्ष या पोस्टल खात्याची ओझी उचललेली आहे. या किमान वेतन जेमतेम मिळतं, 12-12 तासाची ड्युटी आहे. तर आम्ही न्यायासाठी लढतो आहोत आणि तुमच्याच खात्याचं आम्हाला नेहमीच सहकार्य आहे. आम्ही कुठलेही बेकायदेशीर कृत्य, हिंसात्मक कृत्य, तोडफोडीचं कृत्य चुकूनही कधी केलेलं नाही आणि करण्याची शक्यता सुद्धा नाही. असली बेकायदेशीर कृत्य करण्याचं कंत्राट या PMG केले, ते करतील ती गोष्ट. आम्ही असं करत नाही कधी काही, आम्ही कुठंच कायदा मोडत नाही. तेव्हा आपण या ठिकाणी न्यायासाठी आलेलो आहोत. लढाई चालू राहील. त्यांना जे काय करायचं त्याच्यावरून आपण आपली माथी भडकवून घ्यायची नाही, चुकीच्या गोष्टी करायच्या नाहीत. आणि यांचं आमची विनंती आहे आपल्या खात्याला साहेब की आम्ही एक निवेदन तयार केलेलं आहे, ते निवेदनाची आगाऊ प्रत आम्ही त्यांना दिलेली आहे, आपल्या खात्याकडे आम्ही दिलेली आहे. आमची नम्र विनंती आहे की आमचं शिष्टमंडळ या PMकडे नेण्याची आणि त्यांच्याशी बोलणं करून घेण्याची फक्त तुम्ही व्यवस्था करा. त्यांनी काय बोलावं हा त्यांचा प्रश्न आहे, त्यांना सद्बुद्धी सुचेल.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.